आपलं आणि आपल्या लेकराला आईवडिलाबद्दल प्रेम राहावं आणि लेकराचं मायबापाबद्दल प्रेम राहावं यासाठी आईवडिलाचा स्पर्श लेकरांना फार महत्त्वाचा आहे. आईवडिलाचं अंतःकरण लेकराबरोबर कनेक्टिव्हिटी राहण्यासाठी त्याला आपल्या हाताने खाऊ घालणं, आपल्या हाताने त्याला स्नान घालणं, आपल्या हाताने त्याला स्पर्श करणं फार महत्त्वाचं आहे. खेड्यापाड्याने अजून बरं आहे, पण शहरामध्ये फार वाईट परिस्थिती आहे. एवढी वाईट परिस्थिती आहे की दोघे नवरा बायको नोकरीला, त्या लेकराला कोणी खाऊ घालायचं, त्या लेकराला आईवडिलाचा स्पर्शच माहीत नाही. महाराज नीट लक्ष करा, माता पित्याचा स्पर्शच माहीत नाही. कारण बाप सकाळी लेकरू झोपेतून उठून जायच्या आधी, उठायच्या अगोदर कामाला, उठलं थोडा वेळ की आई थोड्या वेळाने कामाला, दिवसभर एक नोकराने ठेवलेली राहते, तिला काय म्हणतात? दाई. तिला नोकरीने ठेवलेलं राहतं कामाला की तू ह्या लेकराची देखभाल करायची. आता मला सांगा, जन्म दिलेल्या आईला जिने 9 महिने 9 दिवस पोटात वागवलं, त्याचे कष्ट सहन केले, ओझं सहन केलं, त्याच्याने तकलीफ घेतली. आणि म्हणून एक वाक्य सांगतो, आईचं बाळातपण म्हणजे तिचा पुनर्जन्म असतो. एवढं सोपं नाही येते. दिसायला जरी सोपं असलं तर काय मरणांत वेदना होतात. ते संतांनी दखल घेतली, तुकोबारायांनी गात्यात दखल घेतली की व्यालीच्या वेदना, ज्या वेदना असतात बाळ जन्माला येताना, त्या वेदना किती होतात ते शब्दामध्ये उच्चार करता येत नाही, शब्दाने ती वेदनेचं सांगता येत नाही, शब्दाने कोणीही दुसरं बोलू शकत नाही. ज्या आईने सहन केल्या फक्त त्या आईला माहिती त्या वेदना. आणि एवढं सहन केल्याच्या नंतर मुलगा ज्या वेळेला जन्माला येतो ना, त्या जन्माला आल्याच्या नंतर आईला ज्या संवेदना लेकराबद्दल असतात तेवढ्या संवेदना नोकरानीला असतात का? पैसे देऊन ठेवलेल्या नोकरीला असू शकतात का? नाही. परिणाम काय होतो? लहानपणापासून हळूहळू आईचा स्पर्श कमी होतो त्या लेकराचा, वडिलाचा संबंध कमी होतो. तिथून पुढे ते लेकरं शिक्षणासाठी म्हणून ती लेकरं बाहेर ठेवली जातात, बाहेर ठेवली जातात. आई वडिलाचं त्यांचं प्रेम कमी होतं. उच्च शिक्षणासाठी शहर सोडून बाहेर दुसऱ्या कुठल्या तरी राज्यामध्ये, त्याच्यानंतर कुठल्या तरी देशामध्ये ठेवण्यात येतं. आईवडिलाचा हळूहळू हळूहळू संबंध कमी होतो, प्रेम कमी होतं आणि पोरांना असं वाटू लागतं आम्ही आईवडिलाशिवाय सुद्धा जगू शकतो, आता आम्हाला गरज नाही. कारण का? शिक्षण झालं, पैसे मिळत आहेत, आता काय गरज आहे आम्हाला त्यांची. म्हणजे इथं चुकी मायबापाची आहे असं म्हणायचं नाही मला. इथं चुकी कोणाची बी असो, पण ते प्रेम राहत नाही.
आता ज्यांची लेकरं शिकली, थोडं माफ करा, थोडं मोकळं बोलतो मी, ज्यांची लेकरं शिकली, बाहेर देशात गेली, परदेशात गेली, पैसे खूप कमवतात, मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही आणि कमवू नये असं माझी अजिबात भावना नाही. पैसे खूप कमवतात, लाखांनी त्यांना पॅकेज आहे, 10-10, 20-20, 25-25, 50-50 लाख रुपये पॅकेज आहे. पण जर अमेरिकेत पोरगा असेल किंवा फॉरेनला असेल किंवा UAEला असेल, पण इथं जर बाप आजारी पडला आणि त्याच्या हातामध्ये जर गोळी हातामध्ये द्यायला कोणी नसेल आणि तांब्याभरून पाणी पाजायला नसेल, तर त्याच्या त्या पॅकेजचं मायबापाला काय फायदा बोला. म्हातारपणामध्ये ज्या आधाराची अपेक्षा आहे, समजा ज्याला एक दोन आहे तर त्याचा सोडा, एखादा जवळ आहे, दोन तिकडे गेले, पण ज्याला एकुलता एक आहे आणि त्याची यांची जर जन्मभर भेट होणार नसेल तर त्या संपत्तीचं आणि त्या पैशाचं काय करायचं बोला. म्हणून मी नेहमी सांगतो, कुणाला पटेल न पटेल, कारण ज्याची त्याची विचार करण्याची बुद्धी वेगळी आहे, ज्याचे त्याचे विचार वेगळे, अर्थ लावण्याचा स्वातंत्र्य ज्याला त्याला आहे. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की म्हणून एवढेच पैसे कमवा, एवढी संपत्ती कमवा की ज्यामुळे तुमचे लेकरं, सुना, नातू तुमच्या जवळ राहतील, एवढी संपत्ती कमवा. कोट्यावधीचे असून जर त्याचं ज्याला ज्याच्या वंशाची वृद्धी म्हणून ज्याच्यासाठी कमवून ठेवलं तो जवळच नसेल तर तुमचा आणि त्याचा त्या प्रॉपर्टीचा काय संबंध आहे बोला. कशासाठी हे मिळवायचं सगळं? काय काय म्हातारे तडपडून मेले महाराज, इमानदारीने खोटं सांगत नाही तुम्हाला मी. आणि केवढे मोठं घर बांधा, त्या म्हाताऱ्याला जिन्याखालीच जागा आहे महाराज. लय वाईट परिस्थिती काय काय ठिकाणी. त्या देगलूरला एक डॉक्टर मेला प्रसिद्ध वृद्धाश्रमामध्ये, पोरगा इंजिनियर, सून इंजिनियर, करोडोची प्रॉपर्टी, आणि ते दोघालाही वेळ नाही, पैसे कमवण्यामध्ये व्यस्त येते, दोघालाही वेळ नाही महाराज. शेवटी नाविलाज कोण करेल, बायको मरून गेली, आधार जिचा होता ती मरून गेली, एकटं म्हातारं राहिलं, आता काय करायचं? शेवटी त्याने काय केलं, निर्णय केला, आपल्याला तर वेळ नाही, पैसे भरा, वृद्धाश्रमात जाऊ द्या. आणि यांनी हजारो रुपयाची प्रॉपर्टी कमवली, हे डॉक्टरने कमवलेली, पण शेवटच्या क्षणाला त्या वृद्धाश्रमातच मेला तो. मग त्याला कोणीतरी विचारलं होतं, म्हणले डॉक्टर जन्मभर पैसे कमवले तुम्ही. तो म्हणला एवढी प्रॉपर्टी कमवून एवढं शिक्षण करून जर पोर वेळेला जवळ नसतील तर शेवटी वृद्धाश्रमातच मरावं लागणार असेल तर हे कमाई कशासाठी करायची? मी खेड्यातलं बोलत नाही बरं, तुम्ही गैरसमज करून घेचाल, शहरातली परिस्थिती आहे. म्हणजे कुठंतरी संबंध प्रेम टिकून राहिला पाहिजे. माझ्या बोलण्याचा उद्देश समजून घ्या. म्हणून यशोदा मैया कृष्णाचं जे बी काम करायची ते दुसऱ्याला करवत नव्हती.